शिवसे उड़त चा त्या मुला आज शिवसेनेनं ज्या विमानतळाचं लोकार्पण पंतप्रधान मोदीजी विश्वगुरु मोदीजींनी केलं होतं परंतु या विमानतळावरून एकही प्रवासी विमान उडत नाही निवडणुकीच्या तोंडावर विमानाचं बुकिंग चालू झालं तेवीस तारखेला गोव्याला विमान उडणार म्हणून जाहीर केले काल तेवीस तारीख होती पाच वाजेपर्यंत आम्ही वाट पाहिली परंतु विमान उडालं नाही त्यामुळं आज शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी कागदी विमानं उडवून विश्वगुरूंना फुग्याला विमानं बांधून आम्ही संदेश पाठवला आहे की मोदीजी सोलापूरच्या उद्योजकांना विमानाची गरज आहे आणि इथले उद्योगधंदे वाढीसाठी तुम्ही जी खोकळ आश्वासनं दिलीत ती पूर्ण करण्यासाठी शिवसेनेनं या ठिकाणी आठवण करून दिली आहे ज्याप्रमाणे मेघदूताला मे त्या कालिदासाच्या काव्यात मेघ दूत भरून आला होता तसा आम्ही फुग्याला दूध बनवून या ठिकाणी विमानं उडवलेले आहेत आणि आम्हाला वाटतं की लबाडा घरचं जेवण जेवल्याशिवाय खरं नाही असं भाजप सरकारचं वागणं आहे त्यामुळं सोलापूरकर नक्कीच नाराज आहेत मला वाटतं की यावरून तरी बोध घेऊन पंतप्रधान मोदीजी सोलापूरची विमानसेवा बहाल करतील सोलापूर विमानतळ अनेक वर्षापासून विमानतळ असून इथलं एकही विमान उडत नाही गेल्या वर्षभरापासून निवडणुकीच्या अगोदर या देशाचे पंतप्रधानाने उद्घाटन केलं होतं विमान चालू करणार म्हणून परंतु आश्वासन दिले पण आश्वासन मतं घेतले निवडून आले परंतु विमान काय चालू झालं नाही परंतु या सोलापूर शहरातील आय टी पार्क विमान विमान चालू नसल्यामुळे आय टी पार्क चालू नाही गार्मेंट पार्क चालवणे व्यावसायिक व्यवसायचं ठप्प पडलेला आहे सोलापूरचा उद्योग आदोगादीला आलेला आहे फाईस्टर हॉटेलसुद्धा यायला तयार नाहीत त्यामुळं लाखो बेरोजगार तरुण पुण्याला जाऊन नोकरी करत आहेत त्यामुळं सो सोलापुरामध्ये हे वृद्धाश्रम काढण्याची पाळी आलेली आहे त्यामुळं आम्ही उद्धव ठा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं त्या केंद्र सरकार आणि राज्य सरकारचा निषेध करत आहोत आगामी काळात जर विमान चालू नाही झालं तर आम्हाला विमानतळामध्ये आज जाऊन मोठ्या प्रमाणात आंदोलन करावं लागेल येणाऱ्या ओगस विमानाला अडवण्याचं काम शिवसेना आहे